वीस जानेवारीपासून मुंबई येथे आंदोलन करणार असा इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिला आणि अंतरवाली ते मुंबई जायचं कसं ह्याचं नियोजन पण सांगितलं. परंतु मुंबईमधील मैदानाची परवानगी सरकारनं आणखी त्यांना दिलेली नसल्यामुळं जर परवानगी भेटेल अथवा नाही भेटेल पण आम्ही मुंबईला जाऊच असा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. पाहूया नेमका_विषय_काय. जरांगे पाटलांनी वीस जानेवारीपासून उपोषण करणार आणि आंदोलनाचा भाग म्हणून त्यांनी काही मैदानाची मागणी केली होती, परंतु सरकारनं आणखी त्याची परवानगी दिलेली नाही. जरांगे पाटलांनी आझाद मैदान, छत्रपती शिवाजी महाराज पार्क आणि बी के सी मैदान या मैदानांची मागणी केली होती, परंतु त्याचबरोबरीनं ओबीसीच्या वतीनं त्याच तारखेला आझाद मैदानाची मागणी करण्यात आली आहे आणि त्यामुळं ओबीसी वर्सेस मरा मराठा असा वाद निर्माण होऊ शकेल अशी शक्यता निर्माण झाली आहे.
मागणी करण्याबाबतचा विषय आम्हाला माहीत नाही. आम्ही आझाद मैदानाला मागणी केली असं नसतं हो. असं महाराष्ट्रात काय पहिल्यांदा कसं गा- सरकार घडवून आणायला लागलं का? यांनी परवानग्या मागितल्या आणि त्यांनी परवानग्या मागितल्या, असं सरकार जाणून बुजून घडवून आणायला का? मराठ्यांनी मागितलेलं नाही का? याच्यात मराठा ओबीसीचा वादाचा काही संबंधच नाही. आम्ही मुंबईला येणार आहेत, परवानगी मिळाली का नाही मिळाली का?
जरांगेंना जे आहे ती मुंबईत परवानगी मिळाली नाही अजून, का मिळाली नाही असा प्रश्न विचारत आहेत.
प्रोसेस आहे, मिळेल जेव्हा जे काय असेल. त्यांनी मागितली आहे की नाही हे मला माहीत नाही. मागितली असेल तर मी.
जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की आम्ही वीस जानेवारीला आंदोलन करणार आहे ही तारीख जाहीर केल्याच्या नंतर ओबीसींनी ती जाहीर तारीख जाहीर केली आहे, त्यामुळे हे जाणीवपूर्वक चाललेलं आहे का आणि हे षडयंत्र आहे का?
आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही पण अ, मागणी केली ना, मग असं असतं का लगेच एखाद्याने मागणी केली मग प्रतिस्पर्धी उठवायचा? हे हे कामं सुरू केले का सरकारनं की मग त्यांनी मागितली म्हणून द्यायचे नाही का?
हे मैदान जे आहे हे आझाद मैदानची मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली आहे. त्यामुळं परवानगी द्यायची असेल त्यांनी आम्हाला पहिल्यांदा द्यायला पाहिजे, कारण आमचे काही तीन कोटी लोक येणार नाही आहे. आमचे त्या मैदानाला मैदानात जेवढे मावतील तेवढेच आमचे लोक येतील. शासनानं त्यांना साजेशी, त्यांना योग्य अशी जागा जे तीन कोटी लोक मावतील असं एखादं मैदान जे आहे ते मैदान शासनानं त्यांना उपलब्ध करून द्यायला आमचं काही म्हणणं नाही. परंतु आता आम्ही हे मैदान मागितलेलं आहे आणि पुन्हा मराठा समाजानुसार तेच जर मैदान जर दिलं तर त्या ठिकाणी विनाकारण संघर्ष जो आहे तो संघर्ष निर्माण होईल. पण आमचं आंदोलन जे आहे ते आझाद मैदानाला होणार हे मात्र निश्चित.
दरम्यान छगन भुजबळ यांनी परत एक वेळी सरसकट कुणबी दाखले देण्याला आपला विरोध असल्याबाबतचं सुतोवाच केलेलं आहे आणि जरांगेच्या मागण्या वाढत चालल्यात असंही त्यांचं म्हणणं आहे.
हळूहळू हळू त्या सम समोरून ज्या मागण्या वाढत चालल्या. आता त्यांचं म्हणणं आहे की सं संपूर्ण मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण द्या. आता याच्याविरुद्ध आम्ही बोलणारच ना, कारण चार ओबीसी आयोगांनी आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ते नाकारलेलं आहे. नवनिर्मित नेते जे आहेत ते असे एक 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 मागणी वाढवत आहेत आणि मग आम्ही जर गप्प बसलो तर मग सगळ्यांना असं वाटेल की बा ठीक आहे, आम्हाला सुद्धा हे मान्य आहे, त्यामुळे आम्हाला विरोध तर करावाच लागेल.
हे त्याचं जाऊन तिकडे, ते पागल झालेलं आहे सगळ्या दुनियाचं ते. त्याला दुसरं येते मागण्या वाढत चालल्या, चलून दे, तुला काय करायचं मागण्या वाढून देतो, तो खातो सगळ्या दुनियात, तेव्हा तुला जमत का? कायच मागण्या वाढत तर कुठं त्याचं जाऊ, त्याचं विचारच जाऊ नका, ते आता सोडून दिलं आम्ही, ते कामातून गेलेले ते.
ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या लोकांना ओबीसीमध्ये जाण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. परंतु जरांगे पाटील मात्र सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या यावरती हट्ट करून बसलेले आहेत. त्यांची मागणी ठाम आहे आणि वीस तारखेपासून त्यांचा एल्गार परत एक वेळेस पुकारला जाणार आहे आणि त्या आंदोलनाला बसणार आहेत. परंतु या नोंदी बाबतीमध्ये छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतला असून यामध्ये खोट्या पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं नोंदी वाढवल्या जात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
ते सर्टिफिकेट जे आहेत काही काही ठिकाणी जर आपण पाहतो की फार चुकीच्या पद्धतीनं सुद्धा जे आहेत दाखले सापडतात आणि त्याची नोंद पण म्हणजे जैन, लिंगायत, सुतार, अगदी माळी समाज यांचे सुद्धा दाखले कुणबी म्हणून सापडत आहेत. त्यामुळं हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे की बा आता मग कुणाकुणाला असे कुणबी दाखले देणार आहेत आणि ओबीसीमध्ये आपण घेणार आहोत.